मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कैलासवासी रणजित निंबाळकर यांचा सर्जा आणि त्याच्या अंगावर लिहिलेलं आहे की फक्त मालकासाठी पळ सर्जा, आणि दुसऱ्या साईडला लिहिलेलं आहे की सरांचं काळीज सर्जा. पण मला समोरील जो लिहिलेला भाग तो प्रकर्षानं जाणवतोय, मालकासाठी पळ सर्जा. तर मित्रांनो, आज खरंच मालकासाठी पळाला, अ, गटाला गट पास झाला आणि मालकाची जी इच्छा होती की महाराष्ट्रातील टॉपच्या बैलाबरोबर पळावं, म्हणजे बकासूर बरोबर, तर आज बकासूर आणि सर्जा पळाला आणि एक चांगल्या प्रकारची गाडी अगोदरच पळत होती. आणि मी खरंच असा म्हणजे दोन्हीही जे नियोजन करणारे आहेत त्यांना मी धन्यवाद करतो. ज्यावेळेस ही घटना झाली त्यावेळेस मी स्वतः मामांना कॉल केलेला की ही गाडी पळाली पाहिजे, एक अंतिम इच्छा म्हणून, अ, सरांना श्रद्धांजली म्हणून पळाली पाहिजे. तर आज पळाली आहे गाडी. तर मालकांच्या भरपूर मुलाखती घेतल्यात, तर आज प्रेक्षकांना काय वाटते ते विचारूया. चला तर सर्जा पळाला बकासूर बरोबर, बकासूर विश्रांती करतोय. तर आज निंबाळकर सर आहेत, त्यांच्या स्वप्नातील गाडी पळाली. त्यांचं खूप स्वप्न होतं की दोन बैल एकत्र पळावे, अगोदर पळले होते. काय सांगाल जोडीविषयी?
छान जोडी पळाली गटाला.
हम्म.
सरांचं स्वप्न होतं बकासूर बरोबर बैल पळावा आपला, ते स्वप्न आज पूर्ण झालं.
हम्म. हम्म.
सर आज बघायला असते तर बैलगाडा प्रेमी मालकांना अजून आनंद झाला असता, पण दुर्दैवानं सर आज आपल्यात नाहीत.
हम्म. बर.
त्यासनी आमच्या बैलगाडी प्रेमी संघटनेकडून भावपूर्ण श्रद्धांजली देतो.
हां.
बैल आज चांगला पळाला सरांचा आणि बकासूर गट पास झालेला आहे.
बर. सगळ्यात मोठी श्रद्धांजली हेच असेल मला वाटतं, ही दोघं आज पळाली.
हो, सरांना सर्वात मोठी श्रद्धांजली आज हीच आहे की दोन दोन्ही बैल सोबत पळली, गट पास झाला, त्यांनी फायनल ही मारावा आज, हीच सरांना सर्वात मोठी श्रद्धांजली राहील.
हम्म. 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 तुम्ही काय सांगाल?
काय सांगेल?
बरं, तर मित्रांनो बघू शकता भावना आहेत, काही लोक बोलतात, काही लोक म्हणजे भावना व्यक्त करू शकत नाहीत. या तुम तुम्ही तुम तु- तुम्ही काय सांग या या की आज अ, जे निंबाळकर सर आहेत यांच्या स्वप्नातील ह्यांची म्हणजे खूप इच्छा होती ह्या जोडीनं पळावे आणि आज तुमच्या कातर खटावच्या मैदानात ते पॉसिबल झालं. काय सांगाल, कशी जो- जोडी पळाली, काय गोष्टी सांगाल?
निंबाळकर सरांची खूप दिवसापूर्वीपासूनची इच्छा होती <clears throat> Bakasur आणि सर्जा पाहावा, पण ते आज निंबाळकर सर ते बघाय हवे होते, ते आज त्यांची स्वप्नपूर्ती पूर्ण होणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आमची एकच इच्छा आहे कातर खटावकरांची की यांनी प्रथम क्रमांक मारावा.
हम्म.
तीच आपले निंबाळकर सरांना सर श्रद्धांजली.
बरं, जोडी कशी पळाली?
आत्ता छान पळाली.
बरं, माझ्यासोबत आहेत अ, आदरणीय निंबाळकर सर यांचे बंधू. आज अ, इच्छा होती महाराष्ट्राची होती आणि सगळ्यात मोठी इच्छा होती निंबाळकर सरांची, आज पूर्ण झाली. काय सांगाल, ह्या म्हणजे जोडी पळाली?
सरांचा आवडता बकासूर.
हम्म.
सरांची पहिल्यापासून इच्छा होती की सर्जाने बकासूर अशी सतत गाडी पळावी.
हम्म.
अ, सर्जाने बकासूर आज घाटाला खूप छान पळाले. सरांना एक श्रद्धांजली म्हणून सर्जाने बकासूरचे जे स्पीड होतं आज ते आज सर्जानं दाखवून दिलं की आता सर्जा असाच पुढं सेमीला सुद्धा पळेल आणि फायनलमध्ये सुद्धा राहायची अपेक्षा आहे.
हम्म. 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 आणि सगळी लोक आज अ, म्हणजे स- इच्छा पूर्ण झाली. अ, पैऱ्यासाठी तुम्ही प्रयत्न अ, नव्हता, तिकडूनच सगळ्या सगळ्यांची इच्छा होती, पण ह्या दरम्यान तुम्ही म्हणजे सर्जाच्या प्रोसेस म्हणजे म्हणजे हे कधी झालेलं नियोजन?
सर्जा आणि बकासूर हे नियोजन एक अ, सात ते आठ तारखेच्या दरम्यान झालं होतं.
हम्म.
मामांना फोन केला होता. मामा आणि विठ्ठल नानांचं पण म्हणणं होतं की सर्जान बकासूर पळावं.
हम्म.
मग मामांना फोन केला केला मामा म्हणले बारा तारखेला पळवायचं का, पण ते बारा तारखेला लगेच तेरावा झाला नव्हता, त्यामुळे आम्ही काय फेरे काढले नव्हते.
हम्म. हम्म.
त्यानंतर मामांना सांगितलं की सतरा तारखेला पळू, मग ते सतरा तारखेचं नियोजन झालं.
हम्म. आ- आणि मामाला मी वैयक्तिक केलेला की ही खूप मोठी श्रद्धांजली होईल, म्हणजे आपण अ, दोन बैल एकत्र पळवली तर अ, तो महाराष्ट्रासाठी ही एक अ, मोठी बघण्याची संधी होईल आणि सरांसाठी मोठी श्रद्धांजली होईल.
मामांचं आणि सगळ्यांचं म्हणणं असंच होतं की सर्जान बकासूरच पळावा आणि त्यांना सरांना एक श्रद्धांजली म्हणून सगळ्यांचे असे प्रयत्न होतेच.
हम्म. हम्म.
आणि सगळ्या प्रेक्षकांची आणि सर्जा फॅनची पण इच्छा होती की सर्जान बकासूर ही गाडी पुन्हा पळावी.
बरं, ये. तुम्ही काय सांगाल? आज अ, बैलगाडी क्षेत्रातलं नाही तुम्ही, पण बघाय भेटली ही पूर्ण जोडी.
नक्कीच अ, बैलगाडी हा विषयच आम्हाला माहीत नव्हता. रणजित निंबाळकर सरांमुळेच हे कळलं आम्हाला. सुरुवातीला आम्ही पेडगावला आलो होतो तेव्हा सरांमुळेच आलो होतो. तेव्हा पॅम्पलेट वाटाय आलो होतो आम्ही आणि आम्ही त्या डोंगरावर टेकडीवर बसून सर आणि आम्ही बघितलं मैदान. तेव्हापासूनच आम्हाला आवड लागत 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 गेली. सर आम्हाला रोज ने चला मैदानावर इकडं तिकडं वगैरे करत करत आम्ही मैदानाचा ना नाद लागला आम्हाला बैलगाडी क्षेत्राचा खऱ्या अर्थाने. आणि आज अ, अतिशय सुंदर गाडी पळाली सर्जा आणि बकासूरची. ही सरांना एक खरी सरांच्या मनाची जी इच्छा होती सर्जा बकासूर गाडी पळावी, ती आज इच्छा पूर्ण झाली सरांची. सरही म्हणत असतील आज सरांची जी इच्छा होती, सरही आज वरनं म्हणत असतील की माझ्या मनासारखं आज खरं झालं. अशीच गाडी ही सर्जाची गाडी आम्ही पळवण्यासाठी आणि सरांचं नाव पुढं तसंच चालू ठेवण्यासाठी शेवटपर्यंत आम्ही प्रयत्न करत राहणार. सर्जाची पाठी सर्जाच्या पाठीशी आणि सरांच्या मिसेस आणि अंकुरन त्यांच्या पाठीशी आम्ही शेवटपर्यंत राहू आणि सरांचं हे नाव आहे ते शेवटपर्यंत बैलगाडी क्षेत्रात आजरमर ठेवण्याचा प्रयत्न करू. अशीच सेमीला गाडी पळेल आणि अशीच फायनलला गाडी पळेल आणि इथून पुढं सर्जा शेवटपर्यंत सराच्या नावासाठी आणि सरांसाठी शेवटपर्यंत पळेल.
बैलगाडी मालक आहेत, अं, तुमचं नाव सांगा.
मंगेश हरिभाऊ चोंदे, तालुका मुळशी.
मुळशी.
हम्म.
बरं, आज अ, तुमच्याच अ, मुळशीची शान बकासूर आणि सरांचा लाडका सर्जा पळाला, काय सांगाल गाडीविषयी?
हम्म. प्रथमतः रणजित सर निंबाळकरांना मी आमच्या अखंड मुळशी तालुक्याच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि सरांची एक इच्छा होती आणि ती गाडी खूपच चांगली पळाली, त्यांची इच्छा पण पूर्ण झाली त्यांची तशी, आणि ती पळायलाच पाहिजे होती गाडी सरांच्या हयात असतानाच, पण चांगली पडली गाडी.
हम्म. हम्म.
आणि आज
आणि सगळ्यात मोठी श्रद्धांजली हीच म्हणता येईल.
हो, हीच मोठी श्रद्धांजली म्हणता येईल.
बरं.
बैल पण पळतोय त्यांचा तेवढा, त्यांच्यासाठीच पळणार आणि आता तो.
आणि त्या ब बैलाच्या अंगावर लिहिले.
हो, ते माऊलींच्या त्याविषयी बोलल्या त्यांच्या त्या मिसेस, ते त्यांनी लिहिले तसं त्यांच्या त्या अंगावरती.
हां, बरं.
पाळला बैल पण चांगला त्यानुसार आज.
हो. तुम्ही काय सांगाल?
काय चांगली गाडी पडली आज आणि इथून पुढं पण पडली पाहिजे गाडी.
हम्म. हम्म.
गाडी एक नंबर करते, गाडीला स्पीड पण चांगलं लागतं आहे.
हम्म. दादा तुम्ही?
आज चांगली गाडी पडली. आज सगळ्यांच्या इच्छेने एक नंबर तरी केला पाहिजे गाडीने त्या.
हम्म.
सरांचे पण भावबद्दल श्रद्धांजली त्याबद्दल येतो.
तुम्ही तुम्ही काय सांगाल दादा?
गाडी <clears throat> चांगली पडली पडली. <clears throat> आम्ही सुट्टीला खालीच होतो. तळापासून गाडी एकदम सुट्टी झालेली आहे निघून नाही खालनं.
हम्म.
गाडी एक नंबर केली असं आम्हाला वाटतं आज, आणि करावं अशी इच्छा सरांची पण पूर्ण व्हावं, आमची पण तशी इच्छा पूर्ण व्हावं. गाडी आज एक नंबर करावं.
आणि मित्रांनो, विशेष म्हणजे ही सर्व बैलगाडी मालक आहेत आणि हे तुम्हाला बैलगाड्यातच फक्त अशी भावना दिसेल की बघा, म्हणजे त्यांची बैल सगळ्यांची बासून की ह्या गाडीने एक नंबर करावा, गुलालात राहावं ही प्रार्थना आहे.
नाही नाही, गुलाला जरी राहिले ती बा सरा सरांना एक मोठी श्रद्धांजली होईल बैलांतर्फे, पण एक नंबर करावा त्या गाडीने तसा.
हां हां. तुमच्याकडे कुठली बैल राहतात?
हा आमचा शंकरन हा बसला पाखरे.
हम्म.
हम्म.
प्रेक्षकांच्या मनातली गाडी पळाली आज आणि एक नंबर पळाली.
हम्म, हम्म, हम्म.
ह्या गाडीबाबत काही शंकाच नाही कोणाची.
बरं. सरांची शेवटची इच्छा पूर्ण.
शेवटची इच्छा पूर्ण झाली आज.
काय सांगाल, गाडी पळाली आज दोन्ही?
पूर्ण प्रेक्षकांची इच्छा होती की सर्जा आणि सुंदरची गाडी, सर्जा आणि बकासूरची गाडी पळावी, तर अख्ख्या प्रेक्षकांची इच्छा पूर्ण झाली या मैदानात. तसेच अं, विठ्ठल नाना प विठ्ठल नाना पहिलं कसं समीकरण असायचं, बकासूर जाईल तिथं विठ्ठल नाना, तसं या मैदानात सगळ्या प्रेक्षकांची इच्छा पूर्ण झाली की ब बकासूर आणि विठ्ठल नाना प्लस सर्जा, सगळ्या पूर्ण एक प्रेक्षकांची इच्छा मारली.
हम्म.
गाडी सुंदर पळाली, एक नंबर करणार गाडी.
तुम्ही कुठून आलाय?
आम्ही इथूनच, आमचं गाव इथं जवळच गाव आहे आमचं, इथून आलं. ठीक आहे, चल.
तर मित्रांनो, ह्या प्रातिनिधिक स्वरूपाच्या प्रतिक्रिया बघितल्या. दोन्ही बैल पळणं आणि जसं सांगितलं की त्यावर ड्रायव्हर आवडीचं असणं, नाण असणं, हे त्रिकूट एकत्र यावं अशी प्रेक्षकांची इच्छा होती. पण सगळ्यात मोठी इच्छा होती कैलासवासी निंबाळकर सर यांची. तर हे त्रिकूट आलं आणि हे साध्य केलं. दोन्ही बैलाचे नियोजन करणारी व्यक्ती असेल ह्या यांनी साध्य केलं. तर या व्हिडिओच्या माध्यमातून ही ही निंबाळकर सरांना श्रद्धांजली आणि ह्या ही जोडी पळाल्यामुळं सगळ्यात मोठी श्रद्धांजली ती ठरलेली आहे. बैलगाडी हे एक क्षेत्र आहे, मोठं क्षेत्र आहे, ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देणारं क्षेत्र आहे. तर हे क्षेत्र असंच चालू राहण्यासाठी, एक चांगल्या पद्धतीचं वातावरण तयार होण्यासाठी प्रत्येकानं फुल नाही फुलाची पाकळी अ, अ, वाटा उचलला पाहिजे, तरच हे बैलगाडी क्षेत्र सुजलाम आणि सुफलाम होणार आहे. एकमेकाची काळजी घ्या, एकमेकाला जपा. धन्यवाद.